Dhule देवपुरातील श्रीरंग कॉलनीतील चोरीला 4 दिवस होत नाही तेवढ्यात आज सकाळी देवकी नंदन सोसायटीत धाडसी चोरी झाल्याचे समोर आले. यात 1.5 तोळे सोने सह रोकड चोरट्यांनी लंपास केली असल्याचे सांगण्यात आले. Dhule शहरात होणाऱ्या चोऱ्यांमुळे धुळेकरांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसेंदिवस होणाऱ्या या चोऱ्यांमुळे जणू काय धुळेकरांची झोपच उडाली आहे असे चित्र सध्या दिसू लागले आहेत. कारण Dhule शहरात रात्री काय दिवसागणिक देखील चोऱ्या होत असल्याचे समोर येत आहे. गेल्या 2-3 दिवसांपूर्वी Dhule देवपुरातील श्रीरंग कॉलनीत धाडसी चोरी झाली होती. या चोरीतील संधीसाधू चोरट्यास Dhule पोलिसांनी शिताफीने जेरबंद करून त्यास अटक केली आहे. या कारवाईला दिवस उलटत नाही तेवढ्यात आज शहराच्या देवकीनंदन सोसायटीत धाडसी चोरी झाल्याचे समोर आले आहे. या चोरीत 1.5 तोळे सोन्यासह 20 ते 25 हजार रुपयांची रोकड देखील चोरट्यांनी लंपास केली आहे. देवकीनंदन सोसायटीत राहत असलेले विकास विनोद पाटील यांच्या घरी ही चोरी झाली. विकास पाटील हे Dhule शहरातील सिद्धहस्त ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. रात्री ते नित्यनेमाने आपल्या कामावर गेले असता चोरट्यांनी मध्यरात्रीची संधी साधून ही धाडसी चोरी केली आहे. या संदर्भात Dhule देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. दिवसाआड होणाऱ्या या धाडसी चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने योग्य ती उपाययोजना, कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन रात्रीची पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी धुळेकरांतर्फे केली जात आहे.